नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे तीनशे पंच्याहत्तर वाहनांमधून आठ हजार क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे आज लाल कांद्याला कमीत कमी सातशे रुपये जास्तीत जास्त एक हजार सातशे एकाहत्तर रुपये आणि सरासरी एक हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक दाखल झाली आहे त्यामध्ये गोलटी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मीडियम साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे फुलबीक साईज कांदे दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान